शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या नऊशे एकवीस कोटी जमा होणार आहेत. पंतप्रधान पीक विमा योजनेतील मागील वर्षाचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्यांची नुकसान भरपाई उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केली जाणार आहे. यामध्ये खरीपातील नुकसान भरपाई ही आठशे नऊ कोटी आहे, तर रब्बीतील एकशे बारा कोटी रुपये असे एकूण मिळून नऊशे एकवीस कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. याआधी पीक विम्याची नुकसान भरपाई कंपन्यांकडून त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येत होती. मात्र पहिल्यांदाच नुकसान भरपाईच्या रकमेचं वाटप होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात येईल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या संलग्न खात्यांमध्ये डी बी टीद्वारे भरपाईची रक्कम जमा केली जाईल. नुकसान भरपाईचे निकषही कठोर केल्यामुळे शेतकऱ्यांना चांगली नुकसान भरपाई मिळाली. या हंगामातील राज्य सरकारचा विमा हप्ता रखडला होता, त्यामुळे शेतकऱ्यांचीही नुकसान भरपाई प्रलंबित होती. राज्य सरकारनं एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांचा हा हप्ता तेरा जुलै रोजी कंपन्यांकडे जमा केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या हंगामात पंच्याण्णव लाख पासष्ट हजार अर्जदार असलेल्या शेतकऱ्यांना चार हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्यात येणार होती. त्यापैकी ऐंशी लाख चाळीस हजार शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या भरपाईचं वाटप करण्यात आलं होतं, तर पंधरा लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना आठशे नऊ कोटी रुपयांच्या भरपाईचं वाटप अद्यापही झालेलं नव्हतं. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आता ही नऊशे एकवीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई खात्यावर डी बी टीने जमा केली जाणार आहे, अशी माहिती आता कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट उद्या पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.